THE NEWS LINE, अचूक वेधक.
आज आम्ही <coughs> कराड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही विकास आघाडी एकत्रपणाने ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो आहे. आमचे विधिमंडळामधले ज्येष्ठ सहकारी सन्माननीय माजी आमदार, माजी मंत्री बाळासाहेब पाटील साहेब, मी आणि सर्वच आमच्याबरोबर असणारे आमचे समविचारी पक्ष सगळ्यांनी बरोबर घेऊन कराड शहराच्या विकासासाठी आपण अशा पद्धतीनं केवळ कराड नगरीचा, कराड शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण ही निवडणूक लढवतो आहे आणि लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. काल निवडणुकीतले अर्ज माघार घ्यायची मुदत संपलेली आहे आणि आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ करून प्रत्येक प्रभागनिहाय, वॉर्डनिहाय पूर्ण यंत्रणा ह्या निवडणुकीच्या कामासाठी आमची सज्ज आहे. आणि या निवडणुकीत आम्ही दोघांनीही, दोन्ही आघाड्यांनी संयुक्तपणे घेतलेला निर्णय कराडवासियांनी, कराडकरांनी हा स्वीकारलेला आहे आणि मला विश्वास आहे या निवडणुकीत आमच्या दोन्ही आघाड्यांना मिळून प्रचंड बहुमत मिळेल.
साहेब, नगराध्यक्ष पदासाठी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना तुम्हाला आणि एकनाथ शिंदेना मानणारे रणजित पाटील पण कराडमध्ये उभे आहेत.
साहेब, साहेब, राज्यात नाही, एक मिनिट, राज्यात
मला कालपर्यंत शक्यता वाटत होती ते उमेदवारी अर्ज मागं घेतील, त्यांच्याशी मी बोललेलो होतो. आमचे जिल्हा प्रमुख माननीय जयवंतराव शेलार त्यांच्या सतत संपर्कामध्ये होते आणि त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मानता, तुम्हाला जिल्ह्यामध्ये पालकमंत्री असल्यापासून मी भरपूर मदत सहकार्य पक्षाच्या वाढीसाठी, तुमच्या शहराच्या विकासासाठी केलेला आहे. पक्षानं निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही आता उमेदवारी नगराध्यक्षाची नक्की केलेली आहे, तर तुम्ही याच्यामध्ये माघार घ्यावी. पण त्यांनी ते काय ऐकलेलं नाही. आता या बाबतीतला अहवाल जिल्हा प्रमुख जयवंतराव शेलार आणि संपर्क प्रमुख शरद कणसे हे दोघं जण आजच त्याचा अहवाल मध्यवर्ती कार्यालयाकडे पाठवतील आणि पक्षश्रेष्ठी याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
साहेब,
साहेब, तुम्ही शहरात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार चिन्हावर लढवत नाही, काय नाही?
असं अनेक ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये. निवडणुका ह्या स्थानिक आहेत, अनेक ठिकाणी युत्या आघाड्या ह्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत, पण आमचा शेवटी उद्देश कराड नगरीचा विकास आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी या कराड नगरीच्या विकासासाठी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु राजेंद्र यादव जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ते निश्चितपणानं आपण सगळ्यांनी पाहिलं तर शिवसेनेचे जिल्हा समन्वयक आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष ते प्रभावीपणे काम करतायत आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला कराड शहराचा विकास हा महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे.
साहेब, जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे ते शिवसेनेचे जिल्हा समन्वयक आहेत, ते तुमचे समर्थक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे समर्थक आहेत. आपण अनेकदा दावा करताय कराड शहरासाठी खूप मोठा निधी आणलाय, तरीही तुम्हाला तुमच्या विरोधात असणाऱ्या शरद पवार गटाची मदत का घ्यावी लागेल?
नाही नाही, असं काय नाही ना, विरोधाचा विषयच येत नाही. शेवटी कराड शहराचा विकास करत असताना आम्ही सगळ्या जणांनी, मी काय मागाशी म्हटलं, कराड शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं असा निर्णय घेताना सर्व ज्यांना ज्यांना वाटतंय कराड शहराचा विकास व्हावा आणि कोण विकास करू शकतं या मुद्द्यावरती आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं असं कुणी कोण विरोधक आणि कोण परका असं काही कुणी मानायचं कारण नाही.
THE NEWS LINE, अचूक वेधक.